नमस्कार. भूमीने पौर्णिमाला रंगेहात पकडलेलं असतं आणि त्याच वेळेला पौर्णिमाच्या हातातून मोबाईल हिसकावून घेत भूमी अमोलीला बोलते, अमोली, तुझा शहाणपणा तुझ्याशी ठेवायचा. एक गोष्ट लक्षात ठेव अमोली, तू एका आईशी चॅलेंज करतेस. एक आई आपल्या मुलीसाठी काय काय करू शकते, कोणकोणत्या थराला जाऊ शकते याची जाणीव तुला नाही आहे. 9 महिने पोटात वाढवलं आहे मी माझ्या क्षितिजाला आणि तिच्यासाठी मी कोणत्याही थराला जाऊ शकते हे तुला कधीच कळणार नाही. मुळात तू माझ्याशी पंगा का घेतेस तेच मला कळत नाही आहे. पण एकच गोष्ट सांगेन अमोली, स्वतःला थांबव, नाहीतर ही आई काय काय करू शकते आणि काय काय नाही याची जाणीव तुला नाही. हे ऐकून मात्र अमोली चांगली चाट पडते आणि अमोली मोठ्याने बोलते, भूमी, उगाच स्वतःला जास्त स्मार्ट समजू नकोस. काही झालं तरी माझी क्षितिजा तुला मी कधीच मिळू देणार नाही. तेव्हा आकाश बोलतो, अमोली, ही तर येणारी वेळच ठरवेल नक्की काय होणार ते. पण तू ज्या पद्धतीने भूमीशी वागतेस, जी पद्धत अवलंबतेस ती चुकीची आहे आणि ती लवकरात लवकर तू थांबवावी एवढीच माझी इच्छा आहे. अमोली, एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्या मित्राची बायको आहेस म्हणून मी शांत आहे, नाहीतर तुला कधीच मी इंगा दाखवला असता. आमच्या सहनशक्तीचा फायदा घेऊ नकोस अमोली, कारण सहनशक्तीसुद्धा तेव्हाच असते जोपर्यंत माणसात सहन करण्याची इच्छा असते, ताकद असते. एकदा जर का सहनशक्ती संपली तर मात्र तुला असा काही धडा शिकवेन की तू कधीच माझ्या वाटेला जाणारच नाहीस. तेव्हा लगेच अमोली बोलते, काय करणार आहेस आकाश तू? एवढा स्वतःला स्मार्ट समजतोयस, काय करणार आहेस? आकाश, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा तू माझ्या वाटेला जाऊ शकत नाहीस. तेव्हा लगेच आकाश बोलतो, तू तर अजून मला ओळखलेलंच नाहीस. आणि भूमी बोलते, शेवटी अमोली, जे काही घडणार ते कोर्टात घडणारच आहे ना. आता तू बघ एक आई आपल्या मुलीसाठी कशी केस लढते ती. माझी तर तयारी झाले, तुझी तयारी कर. आणि स्वतः भूमी फोन ठेवते आणि तशीच उलट्या हाताची सनसनीत कानाखाली पौर्णिमाच्या देते आणि पौर्णिमाला बोलते, लाज नाही वाटली पौर्णिमा, तुझी मुळात हिंमतच कशी झाली माझ्याशी असं वागायची? पौर्णिमा, तू माझ्याशी कसंही वाग, पण माझ्या बाळाच्या मध्ये येण्याचा प्रयत्न जरी केलास तरी आयुष्यातून उठवेना तुला, आणि अशी काही उठवेन की बस, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ नाही करणार. तेव्हा मात्र पौर्णिमा खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, भूमी, तुझी हिंमत कशी झाली ग माझ्यावरती हात उचलायची? मुळात तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही.
भूमी, मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, गप्प बस, लाज नाही वाटत तुला? अगं खरं तर तू मला साथ करायला पाहिजेस, पण तू तर माझ्या वाईटावरती उठलीयस. अगं पण का, मी काय केलंय तुझं वाईट की तू मला असा त्रास देतेस? तेव्हा लगेच पौर्णिमा बोलते, गप्प बस भूमी, काही झालं तरी मी तुला तुझी क्षितिजा कधीच मिळू देणार नाही. तेव्हा मात्र भूमी वेड्यासारखी पौर्णिमाला मारते आणि म्हणते, माझ्या नादाला लागायचा प्रयत्न करायचा नाही आणि काही झालं तरीसुद्धा मी तुला माझ्या नादाला लागूच देणार नाही. तेव्हा मात्र अमोली खूपच चिडलेली असते. इकडे अमोली म्हणत असते, भूमी, आज तू माझ्या ज्या पद्धतीने माझ्याशी बोललीस ती पद्धत चुकीची होती आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की पारितोष तिथे आलेला असतो आणि पारितोष अमोलीला म्हणतो, अमोली, तू हे जे काही करतेस ते सर्व थांबव. अमोली, तुझं वागणंच मुळात मला पटत नाही. तू असं का वागतेस अमोली? मुळात तुझ्या या गोष्टीचा मला त्रास होतोय. तेव्हा लगेच अमोली बोलते, गप्प बस तू, काही गोष्टी जर का तुला कळतच नसतील ना तर तू बोलूच नकोस आणि मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. अरे तुला जरा तरी समजायला पाहिजे होतं, तू तुझ्या बायकोच्या बाजूने उभं राहायचंस तर तू त्या भूमी आणि आकाशच्या बाजूने. तेव्हा लगेच पारितोष बोलतो, हो, कारण त्यांची बाजू सत्याची आहे, मला त्यांच्यावरती पूर्ण विश्वास आहे, ते कधीच काही चुकीचं करू शकत नाहीत. आणि एकच गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करूच शकत नाही. आता तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. अमोली, खरं तर मला असं वाटतंय की माझाच निर्णय चुकला की मी तुझ्याशी लग्न केलं. अमोली, तुझ्याशी लग्न केलं तेव्हा खरंच खूप छान अशी मुलगी वाटली होतीस, अक्षरशः मला भूमीची छबी वाटली होतीस. खरं सांगू का, कारण भूमी जशी आहे ना तशी मुलगी मला मिळायला पाहिजे होती, पण माझं कम नशीब. तेव्हा लगेच अमोली बोलते, हो का, म्हणजे मी तुझ्यासाठी योग्य नाही तर? तेव्हा लगेच पारितोष बोलतो, नाहीच तू योग्य, कारण तुझ्यासारखा विचार मी नाही करू शकत. तू जो काही विचार करतेस ना तो चुकीचा करतेस आणि तो तू थांबवला पाहिजेस, पण तुला मात्र ते कळतच नाही आहे आणि त्यासाठी मी काय करू हे मला समजत नाही. तू कधी स्वतःला सुधारशील देव जाणे, पण एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुला माफ करायची इच्छासुद्धा नाही.
तेव्हा मात्र अमोली खूपच चिडचिड करत असते आणि अमोलीला खूपच राग आलेला असतो. अमोली पारितोषला बोलते, पारितोष तू माझ्याशी असा वाद नाही घालू शकत. पारितोष प्लीज गप्प राहा आणि तू माझ्या बाजूने उभा राहा. तेव्हा पारितोष बोलतो, नक्कीच राहिलो असतो तुझ्या बाजूने उभा, जर का तुझी बाजू सत्याची असती तर, पण तुझी बाजू सत्याची नाही आहे. तू जे काही करतेस, जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस आणि त्यासाठी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. प्लीज स्वतःला सावर, नाहीतर तुझी अवस्था खूपच बिकट होईल. त्यावेळेला मात्र पारितोष तिथून रागाने निघून जातो. त्यावेळेला अमोली स्वतःशीच म्हणते, भूमी तू माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंस. तू माझ्या मुलीलाच नाही दूर करण्याचा प्रयत्न करत, तर माझ्या नवऱ्याला सुद्धा तू माझ्यापासून लांब करण्याचा प्रयत्न करतेस आणि यासाठी मी तुला कधीच सोडणार नाही. तेवढ्यात पारितोष मोठ्याने बोलतो, भूमी नाही लांब करत, जर का कोणी लांब करत असेल तर ती तू आहेस. तुझ्या गुणांनी मी तुझ्यापासून लांब होतोय. अजूनसुद्धा वेळ गेली नाही अमोली. मला कळतंय तुला क्षितिजाविषयी माया आहे, तुला तिच्याबद्दल प्रेम आहे, पण कितीही काही झालं अमोली तरीसुद्धा क्षितिजा ही भूमी आकाशची मुलगी आहे हे तू विसरू नकोस. आणि कितीही झालं तरीसुद्धा भूमी आकाशच्या मुलीला मी त्यांच्यापासून लांब करणार नाही. तेव्हा मात्र अमोली मोठ्याने बोलते, बस झाला, बस झालं, तू जे काही बोललायस ना ते चुकीचं बोललायस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. मला मान्य आहे तू जे काही बोलतोस ते योग्यच असतं, पण यावेळेला मात्र तू चुकीचंच बोलतोयस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पारितोष समजावू शकेल का अमोलीला आणि अमोली देईल का क्षितिजाला भूमी आकाशकडे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.